बाजार समिती सभापती बाजीराव नाना यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. बाजार समितीतील शेतकरी जनसामान्यांचे बाजीराव उर्फ बाजीराव नाना यांचा वाढदिवस आज असल्याने धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांनी त्यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. समस्यांना संधी मानत त्या संधीचे सोने करत आपल्या कारकिर्दीतील यशाचे एक टप्पे ओलांडून वरच्या स्थानाला जातानाही नावात जरी बाजीराव असले तरी सामान्यांसाठी नाना असलेले व्यक्तिमत्व म्हणूनच शेतकरी जनसामान्यांमध्ये लोकप्रिय ठरलेले जनसामान्यांचे बाजीराव असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाजीराव नाना पाटील यांचे आज वाढदिवस असल्याने या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात त्यांच्या दालनात या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळेस मोठी गर्दी केली होती, तर त्यांच्या पुढील भावी वाटचालीस या ठिकाणी शुभेच्छा देण्यात आल्या. ग्रामीण विकासाचे योजना सक्षमपणे राबवून उल्लेखनीय कार्यभार त्यांनी सांभाळला असून विशेष म्हणजे संजय गांधी निराधार समितीचे ते धुळे तालुका अध्यक्ष देखील त्यांनी आपले काम बजावले आहे. दिव्यांग, विधवा, वृद्धांना मानधन मिळवून देण्यासाठी ते प्रयत्नशील होते व आहेत. या काळात देखील निराधारांना आधार मिळवून देत ते खऱ्या अर्थाने पुण्यकर्म करीत आहेत. त्यामुळेच त्यांच्या या भावी वाटचालीस या ठिकाणी अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या.